गुंतवणूक काय करायचा सर, फक्त बाजारातून कांदे आणायचे, पपई, टमाटर, गुलाबचे फूल सगळे आणायचे आपले. आणि हे मोल्ट सस्त्याचे येते सर, 120 रुपयाला. आणि फक्त पॅकेजिंगची मशीन पाहिजे, दुसरं काय लागत सर, लय खर्च नसतं. 1000-2000 मध्ये ओके होऊन जात.
नमस्कार प्रेक्षकांनी, उद्योग भरारी चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अशाच एका नवीन व्यवसायाच्या शोधात आलेलो आहे बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्या येथील एका सय्यद कुटुंबियाच्या घरी. त्यांनी अगदी आधुनिक युगामध्ये पारंपरिक पद्धतीने आपलं वेगळेपण सिद्ध केलेलं आहे. नैसर्गिक पद्धतीने 6 प्रकारचे फ्लेवर जे साबण तयार करण्याचा व्यवसाय या ठिकाणी केलेला आहे आणि त्यांनी जो साबण तयार केलेला आहे तो अगदी येथील आमदार असतील, खासदार असतील, इवन महाराष्ट्रातल्या काही कलाकारांच्या घरी सुद्धा हा त्यांचा साबण जात आहे. तर त्यांनी कशा प्रकारे हा साबणाचा उद्योग सुरू केला, कशा प्रकारे पायाभरणी केली आणि तयार केलेला प्रॉडक्ट अगदी मार्केटमध्ये कसा विकला, त्याला बाजारपेठ कशी निर्माण केली, आज या उद्योगाबद्दल सविस्तर अशी चर्चा या कुटुंबासोबत करणार आहोत. तर चला मग करूया सुरुवात.
माझं नाव सीमा सय्यद जावेद आहे. मी आष्टी मुर्शदपूर राहणार आहे, इथं राहते मी.
बर.
हा, आणि मी सगळे हे 6 प्रकारचे साबण बनवते. कोरफटीची, बटाट्याची, टमाटरची, पपईची, हे ह्याची गुलाबाची, कांद्याची.
बर, मॅडम, आता तुम्ही हो जो साबण तयार करण्याचा उद्योग आहे, मी महाराष्ट्रातील अनेक महिला पाहिल्या ज्या आता घरगुती अनेक व्यवसाय करतात, जसं की कुरडई आहे, पापड आहे, कुणी शिवणकाम क्लासेस करतात, पण तुम्ही हा साबण तयार करण्याचा उद्योग या ठिकाणी सुरू केलेला आहे, तर याबद्दल काय सांगाल?
हे ऐसा है सर कि कोई भी पापड़ बनाते, सब बनाते, ये हटके लगा मेरे को कि बिना केमिकल के अपन कुछ अलग करे, तो ये किया मैंने, हटके करा.
हा हा हा
घर में बनाए सर 4 साल पहले, तो घर में सबको फर्क पड़ा, फिर थोड़ा थोड़ा बाहर प्रचार हो गया, तो बाहर भी इसका रिस्पॉन्स मेरे को बहुत अच्छा मिला.
ठीक आहे. हाँ. आता किती प्रकारचे साबण बनवता आपण याच्यामध्ये?
मी 6 प्रकारचे साबण बनवते सर.
बर, 6 प्रकारचे.
हा.
कुठले कुठले प्रकार आहेत याच्यामध्ये ते?
ह्याच्यात हे कोरफटची आहे, हे बटाट्याची आहे, हे पपईची आहे, हे टमाटरची, आणि हे गुलाबची आहे, हे कांद्याची आहे आणि हे संत्र्याची.
हा, बर, हा, हा, बरोबर आहे. म्हणजे एकूण 6 प्रकारचे साबण आपण या ठिकाणी बनवतो. तर मला एक विचारायचं आहे, हे जे आपण आता साबण बनवतो, हे मी पाहिलं की तुम्ही आता 1-1.5 तास या ठिकाणी आलेलो आहे मी, पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने बनवलेले आहे. याच्यामध्ये जे तुम्हाला साबण तयार करण्यासाठी साधन सामग्री म्हणतो आपल्याला, हे कुठून खरेदी करता तुम्ही हे पूर्ण?
आम्ही ऑनलाईन मागवते सर.
नाही नाही, मला एक सांगा, याला जे बेसिक म्हणतो आपण, याला काय काय लागतं बनवण्यासाठी ते सांगा मला.
याला बेस लागती सगळ्यात पहिले. फूल आणते, टमाटर, पपई, कांदा, ककडी, सगळं तयार करून पेस्ट करून आप बघितलं आता तुम्ही, सगळा मिक्स करून त्याला फक्त फ्लेवरसाठी, वाससाठी मी थोडासा इतर वापरते त्याचा. बटाट्याची, जसं काही बटाट्याची साबण, मार्केटमधून बटाटा आणायचा, त्याला धुवून घ्यायचा, सोलायचा सर, आणि त्याचा मिक्सर मधून पेस्ट करून रस तयार करून घ्यायचा सर.
बरोबर.
नंतर बेस लागती, लई सामान लागत नाही त्याला. बेस लागती, बेसचे तुकडे करायचे, ते मेल्ट करून घ्यायचं आपल्याला डबल बॉयलर करून. मेल्ट करून घेतला तर मग ते बटाट्याचा रस टाकायचा आणि किंचित रस रंग टाकते त्याला.
बर, तो रंग कुठल्या प्रकारचा असतो म्हणजे?
ते जेल कलर असतो.
हा हा
हा, 100 रुपयाला एक शिशी भेटते ती.
तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी ती मॅडमनी जी प्रोसेस सांगितली त्याच्यामध्ये एकच आहे, बटाटा फ्लेवर साबण जर तयार करायचे असेल तर अगदी तुम्हाला काय करायचे, फक्त मार्केटमधून बटाटे विकत घ्यायचे तर, आणि बटाटे विकत घेतल्यानंतर या ठिकाणी कापायचे, त्यांनी जो एक बेस मागितलेला आहे तो मेल्ट करून घ्यायचा, म्हणजे ते पूर्णपणे वितळून आपल्याला गॅसवर घ्यायचंय आणि एक एक फ्लेवर या ठिकाणी टाकायचा आहे. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. मॅडम, आता तुम्ही बटाटे साबण बद्दल सांगितलं, ही जी बटाट्याची साबण आहे म्हणजे हिचं जे वेगळेपण आहे म्हणा किंवा खासियत काय आहे याची?
हे सर, ह्याची खासियत कशी आहे, चेहऱ्यावर लई बायांचे केमिकलचे साबुननी वांग आलेले, काळे काळे धब्बे आले कोणाला, कोणाला फुटकुले आलेले.
हा बरोबर, बरोबर आहे.
मग माझी साबण लावली त्यांनी, बटाट्याचे रस, बटाटेमध्ये अँटीऑक्सिडंट आणि स्क्रबचं काम करतो. चेहऱ्यावर जाऊन लावा आपण एक दिवसातून एकदा बी चेहरा धुतला ते फ्रेश चेहरा होऊन जातो. 100 बायांनी माझी बटाट्याची साबण वापरली आणि त्यांना रिझल्ट आलाच सर. असं नाही की रिझल्ट आला नाही, बिना केमिकलची आणि छान साबण आहे ती.
म्हणजे बटाट्याची जी साबण आहे, जे आपल्या चेहऱ्यावर व्रण असतील किंवा काळेपण असेल ते घालण्याचं काम करतं. आता हे झालं बटाट्याबद्दल तुम्हाला सांगितलं. या ठिकाणी मी पाहतोय आता हा जो फ्लेवर आहे कुठला फ्लेवर आहे?
पपईचा आहे ते.
हा, पपईचा फ्लेवर आहे. याची पण बनवण्याची प्रोसेस सेमच आहे.
हा, सेमच आहे.
बर, हा कुठल्या प्रकारचं काम करतो चेहऱ्यासाठी?
हे पपई स्क्रबच काम करतो चेहऱ्यावर, क्लीन अप करतो ते चेहऱ्याचा.
बर.
ग्लिसरीन क्लीन अप करतो ते सर चेहऱ्यावर.
बर बर बर
काळे दाग धब्बे ते सगळे दूर करतो ते.
हा, जे पपईचे साबण.
हा, सगळे रोल एकसारखेच आहे, फक्त कोणाला बटाटा सूट होतो, कोणाला गुलाब सूट होतो, कोणाला पपई सूट होतो. ह्याच्यामुळं 3-6 फ्लेवर बनवते मी. कोणाला बटाटा काय करतो खाज होतो, कोणाला कोरपट खाज होतो, मग म्हणून वेगळे वेगळे फ्लेवरचे मी बनवते असे.
बरोबर. तुम्ही ही जी कांदा साबण पण तयार करतात, तर कांदा साबणचं वेगळेपण काय आणि ही कशा प्रकारे काम करते?
हा हा, कांदा साबण सगळ्यात चांगली आहे सर, ते केसांसाठी महत्व आहे.
हा हा, बरोबर आहे.
एवढी जर आपण शिशी आणली कांद्याची तेलची तर 400-500 रुपयाला भेटती आणि त्याचा रिझल्ट येत नाही येत हे कळत नाही.
हा, बरोबर. हा,
आणि माझी जे हे साबण आहे सर, 8 दिवसात त्याचा रिझल्ट समजत.
बरोबर आहे.
ते ह्याच्यात अँटीऑक्सिडंट सगळ्यात जास्त आहे, vitamin C, vitamin A, vitamin B सगळ्यात जास्त आहे ह्याच्यात.
बरोबर आहे. हे कांद्यामध्ये.
कांद्यामध्ये झडायचे थांबवत ते केसा आणि डॅन्ड्रफ थांबवतं सर, आणि केसांची लाईफ वाढवतं ते सर.
हा हा हा, बरोबर आहे.
हा, आणि एक एक मोकळे आणि लांब लांब केस होते त्यांनी.
मॅडम, मार्केटमधल्या ज्या अनेक काही साबणे आहेत, तर जेव्हा आता आपण आंघोळीसाठी जातो तर थोडंही त्याच्यावर जर पाणी पडलं तर साबण ती लवकर वितळते.
हा,
तर तशीच प्रकारची जर आपली साबण जी आहेत ह्याच्यावर जर पाणी पडलं तर ती लवकर वितळते का?
पिघलने वाली नहीं है सर वो, लेकिन तुम गर्म पानी में डालेंगे उसको रखेंगे तो वो पिघलने वाली, क्यों तो प्रोसेसच त्याची मेल्ट होण्याची येते, बेसच त्याची मेल्ट करून आपण बनवते.
हा हा हा, बरोबर आहे, अगदी बरोबर.
मग गरम पाणीमध्ये किंवा गरम भांडेवर ठेवला तर ते मेल्ट होणारच. मग ते तुम्ही आंघोळ करा, किती गरम पाणीने करा, ते पिघलणार नाही, जशी आहे ते तशीच राहणार सर.
मॅडम, जर आपण मार्केटचा जर विचार केला तर अनेक नामवंत ब्रँड आज मार्केटमध्ये आहेत या साबणीच्या उत्पादनामध्ये, आणि जो आपण साबण सुरू केला तो अत्यंत नैसर्गिक पद्धतीने आणि घरगुती पद्धतीने आहे.
हा हा,
तर मला एक विचारायचं आहे की कुठलाही व्यवसाय सुरू करताना किंवा प्रॉडक्ट तयार करताना ते आपल्याला सोपं काम असतंय, पण त्या प्रॉडक्टला मार्केट निर्माण करून देणं किंवा बाजारपेठ निर्माण करून देणं हे खूप अवघड गोष्ट असते. तर सुरुवातीला आपण या व्यवसायाला बाजारपेठ कशी निर्माण करून दिली त्याबद्दल काय सांगा?
वर्षभर तर लय तकलीफ झाली सर. माझी पॅकेजिंग बघा, साबण बघा,
बरोबर आहे. हो
मार्केटमध्ये ह्याच्यापेक्षा लई बॉक्स पॅकेजिंग किती सुंदर असते, ह्याच्यात काहीच नाही.
हो, बरोबर आहे.
फक्त मी काय केलं, वर सॅम्पल बनवले आणि सॅम्पल दिले बाहेर आजूबाजू शेजारी पाजारी.
हा हा
मग जे त्यांनी वापरून बघितले तर तेच माझे प्रचार करायला लागले.
हा
त्यांनी 2 कस्टमर अजून आणले, अजून आणले.
हा,
मग ओरिजिनल आहे ना सर, ओरिजिनल मुळे काय झाला मला फरक, त्यांना फरक पडला तर त्यांनी 2 अजून आणले.
बरोबर आहे. हा
ह्याची मौत पब्लिसिटी लई झालेली.
हा हा,
आणि ज्यांनी लावली एकदा त्यांनीच मला 10 कस्टमर आणले.
बरोबर.
मी सॅम्पल दिले, त्यांनी वापरले, त्यांनी दुसऱ्याला सांगितलं, ते कस्टमर माझ्याकडे आले. असा प्रचार झाला माझा. मी केलाच नाही, म्हणजे फक्त सॅम्पल दिले बनवून सर.
हा हा, बरोबर आहे.
वर्षभर नुकसान झाला, मग नको नको झालता. मग नंतर असा दिवस आला की रोजचे 100-50 साबण कस्टमर घरी येऊन घेऊन चालले.
हा,
असं आहे की हे बिना केमिकलची आहे आणि फरक पडला सर.
बरोबर.
ओरिजिनल आहे माझी, ह्याच्यात पॅकेजिंग नाही. बघा ना सर, कॅरी बॅग पॅकेजिंग आहे, मार्केटमध्ये भारी भारी साबण आलेले याच्यापेक्षा किती बी.
हो हो,
मग लोकांना मग पब्लिसिटी बी झाली आणि ओरिजिनल रिझल्ट आला सर. लावून बघितला त्यांनी, मग फरक पडला म्हणूनच आले सर, घर चालत चालत आले सर.
मॅडम, आता सध्या हा साबण कुठं कुठे विकताय तुम्ही?
साबुन सर पहले ही तो आष्टीत विकायचे मी. आष्टी में विकाने की, फिर जिसने लिया उसने किसी ने जामखेड़ को भेजी मैंने. जामखेड़ को दिया, नगर को गए. इधर आए थे वो वापरे, उन्होंने नगर से फोन करके बोलते मुझे इतने साबुन चाहिए. फिर मैं भेज देती सर. फिर हमारे यहाँ नानी है, लोखंडे नानी. तो सर उन्होंने मुंबई भेजे साबुन. तो मुंबई को 12-12 साबुन सर बाहर जा रहे हैं अभी, मुंबई, नगर, जामखेड़, बीड़, औरंगाबाद, इतनी जगह मेरी साबुन जा रही सर, भरपूर विक्री हो रही.
मॅडम, आता या दराबद्दल काय सांगाल? हे जे सहा प्रकारचे जे आता इथं फ्लेवर मी पाहतोय, मग अगदी याच्यामध्ये कोरफड आहे किंवा हे संत्रा आहे, बटाटा फ्लेवर आहे, याचे दर कसे कसे आहेत?
ये सर साबुन को तो पैसे लगते ना. और सर मैंने जैसे बाहर मार्केट में 40 रुपए साबुन है, तो मेरी भी कीमत 40 रुपये है सर.
हा हा
आणि हे कांद्याची साबण आहे, याची फक्त 50 रुपये किंमत आहे.
कांद्याची 50.
कांद्याची 50ला आहे. का की कांदा किती कधी महाग असतो.
बरोबर आहे.
कधी 50 रुपये होतं, कधी कमी होतं, कमी जास्त होतं. साबणची रेट एकच ठेवते.
हा हा
कधी कमी जास्त करत नाही. कांद्यामुळं 50 रुपये ठेवले, सगळ्यांची 40 रुपयेच किंमत आहे.
कांद्याची फक्त 50 आहे.
हा.
बाकी आता हे जे बाहेर तुम्ही आणता, कच्चा माल लागतो आपल्याला, पपई लागते, कांदा लागतो किंवा बटाटे लागते.
हा, सगळा महाग आणायचा, सगळा सगळा कच्चा माल विकतच आणायचा आहे सर. सगळा महागच आणते, कधी कमी असतो, कधी जास्त असतं. मग रेट तशीच ठेवली. जशी मार्केटची साबणची 40 रुपये, मी त्याची ह्याची बी 40 रुपये ठेवली सर.
मॅडम, हा जो व्यवसाय सुरू केला तुम्ही, याला गुंतवणूक किती लागली आपल्याला?
गुंतवणूक काय करायचा सर, फक्त बाजारातून कांदे आणायचे, पपई, टमाटर, गुलाबचे फूल सगळे आणायचे आपले. आणि काय लागत, बेस लागती सर. आणि हे मोल्ट सस्त्याचे येते सर, 120 रुपयाला. आणि फक्त पॅकेजिंगची मशीन पाहिजे. दुसरं काय लागत सर, लय खर्च नसतं. 1000-2000 मध्ये ओके होऊन जातो त्याचा.
म्हणजे 1000-2000 रुपयामध्ये हा व्यवसाय सुरू
हा व्यवसाय चालू करू शकत. मी 1000-2000 मध्ये चालू केली सर.
2000 रुपयात हा तुम्ही व्यवसाय सुरू केला.
सुरू केली सर.
मॅडम, आता तुम्ही हा जो उद्योग सुरू केलाय 4-5 वर्षापासून आणि अगदी यशस्वी केलेला आहे.
हा सर.
तर मला तुम्हाला एक विचारायचं आहे की जे आपल्या महाराष्ट्रातील माता भगिनी आहे, ज्या घरात बसून आहेत, त्यांना कुठं हाताला कामधंदा नाही आणि त्यांना कुठला तरी व्यवसाय सुरू करायचा आहे, काहीतरी एक वेगळं करायचं आणि स्वतःचं अस्तित्व तयार करायचं, तर जर अशा माता भगिनींना तुम्ही काय सांगाल मॅडम?
काय नाही सर, मी त्यांना सांगन की घरी बसून काही होणार नाही. मग जे तुम्हाला येतो, जसं काही पापड बनवता, कुलडाया, सेव्या, काही उद्योग करू शकत बाई. घरात बसले बसले काही होऊ शकत. कोणी शिलाई काम करू शकत. जसं काय सर, मी शिलाई काम करते, चिकनची शॉप आहे माझी आणि धान फाउंडेशन मध्ये मी शिलाईचं काम शिकवते, केकची क्लास घेते. मला दळणाची चक्की आहे सर.
असं ना?
हा, हे काय दळणाची चक्की आहे, शिलाई काम करते. आता तुम्ही सगळं बघितलंय.
बघितलं, हो.
मग तसंच काही करू शकत महिला. मग नवऱ्याचे खांद्याला खांदे लावून आता गरज आहे की एकमेकाचा टेका, जसं काही एक गाडीला दोन चक्के असते, नवरा बायको तसे असते सर.
हा हा
हा, माझा घरचे नाही की हेच कर तेच कर, मला सपोर्ट आहे आमचे मालकाला की तू करू शकत.
बरोबर आहे.
हा, त्यांनी मला लय सपोर्ट केलं सर, आमचे मालकानी. घरच्यांचा मला लय सपोर्ट आहे सर. आणि सगळ्यांना मी हेच सांगन, फक्त एकच मेसेज देईन, घरी बसून काही करू शकत तुम्ही. चपात्या लाटायचा सुद्धा काम करू शकत. हा, महिला चपात्या लाटत आहेत, कुणी भाजी बनवते, हे सगळं घरी घरी घरगुती काम करू शकत सर.
मॅडम, हा जो व्यवसाय आहे, साबण तयार करायचा व्यवसाय, या व्यवसायाच्या माध्यमातून आपल्याला एक महिना अखेरीस किती रुपयाचं उत्पन्न मिळतं?
कच्चा माल आणते सर, त्याचे भरपूर. आता मार्केटमधून कांदा आणायचा, पपई आणायची, सगळ्याला पैसेच लागतेच सर. अजून एखाद्या जास्त मालची ऑर्डर आली मला, मग एखादी बाई लावून घेते, मग 300-400 रुपये त्याला रोजचे द्यावा लागते सर.
हा हा
मग दोन बाई, कधी एक बाई लावली तर त्याला 10-1 हजार रुपये बाहेर जाते.
महिन्याला जातात बाहेर.
महिन्याला जाते आणि सगळा खर्चा जाऊन 30-40 हजार रुपये हातात पडते सर.
म्हणजे एकंदरीत सगळं तुमचा जो कच्चा मालचं मटेरियल आहे, बाईचा रोजगार आहे किंवा याला आता कांदे, बटाटे, टोमॅटो लागतात, त्याला पपई लागते, एकंदरीत हा सगळा खर्च वजा एक 40,000 रुपये महिना तुम्ही इथून कमवता.
टोमॅटो.
आजच्या या व्यवसायामध्ये आपण काय काय पाहिलं, या व्यवसायाला लागणारी गुंतवणूक किती आहे, कच्चा माल कुठून खरेदी केला पाहिजे आणि साबण बनवण्याची पूर्ण नैसर्गिक प्रक्रिया आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. जर महाराष्ट्रातील एखादी महिला, माता भगिनी, बेरोजगार युवक जर अशा प्रकारचा व्यवसाय करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओचा फायदा नक्कीच आपल्याला होईल. आणि एकंदरीत या व्यवसायाला लागणारे साधन सामग्री याबद्दल आणि इतर बाबीबद्दल आपण इत्थंभूत चर्चा केलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका प्रेरणादायी उद्योगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.